व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. भाऊबीजेचा हा व्हिडिओ आहे आणि हे तिघं कोण आहेत तर आमच्यासमोर माझा पुतण्या राहतो राकेश. तिच्या मिसेसला तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर श्रद्धा, समृद्धी त्यांची तिघांची ओवाळणी करतात आणि आमच्याकडे ही टोपी अशी कंपल्सरी असते. आणि त्यांचं छोट्याचं तर खूप चालू होतं की ताई तू लवकर ये आणि खेळायला यायचे. तर पाडव्याच्या दिवशी मी संध्याकाळी माझ्या माहेरी आले आणि हे माझ्या काकीचं घर आहे. काकीला तुम्ही पाहिलं असेल पुण्याच्या व्हिडिओमध्ये, कस्तूर काकी आहे माझी आणि तिला दोन मुलं आहेत. एक डोंबिवलीला राहतो पप्पू आणि दुसरा हा सचिन गावी राहतो. तर त्या दिवशी सकाळी तिने बोलवलं होतं, सुशेला केला, मस्तपैकी गप्पा मारलो, दिवाळीचा फराळ पण केला आणि भावाला मी आत्ता ओवाळणी करते. तर काकीचं काहीतरी सांगणं चालू होतं, कन्नडमध्ये बोलतो आणि आजूबाजूचा सगळा आवाज आहे, तर तुम्हाला कुठलाच आवाज त्याच्यातला समजणार नाही. म्हणून मी म्हणले की ठीक आहे, आपण फक्त शूट घेऊया आणि त्यानंतर आपण हे म्हणजे व्हिडिओ एडिट करताना आवाज देऊया. काका असतात दुसरे, काकांकडे गेले होते, बहीण असते गावामध्ये तिच्याकडे गेले होते, पण तिथं कुठला शूट घेतला नाही. तर काकींनी साडी घेऊन आली होती, तर ऐकायलाच तयार नाही. मी तिला म्हणले अगं साडी कुठं वापरते, तर कधीच हे करत नाही. आणि तिच्यासाठी एक मी साडी घेऊन गेले होते काकीसाठी, कारण ती माझी आत्याची मुलगी पण आहे. तर ती साध्या सिंपल साड्या नेसते गावाकडे, तर तशा तिच्यासाठी. तर ती बोलते आवडले, छान आहे प्रिंट असं म्हणून. आणि माझ्यासाठी तिने खूप सुंदर असं प्लेन अशी ह्याच्यातली साडी आणली होती, ती मलासुद्धा आवडली. मी म्हणले काकी नेसते मी नंतर. आमच्याकडे अशी साडी ओपन करून त्याला हळदी कुंकू लावून आपल्या डोक्यावर पदर घ्यायचा, मग ज्यांना नेसवायचं त्यांना नेसवायचं, हे असं असतं. आता मी डोक्यावर पदर घेतला नाही याच्यामध्ये बोलताना, बोलले घाई होत होती कारण अजून 2-3 ठिकाणी जायचं होतं. श्रद्धा, समृद्धी, माझ्या भावाच्या दोन्ही मुली समीक्षा आणि आर्या, त्या पण आल्या होत्या काकीकडे. तर मस्त असं सगळं हे झालं. मी काय आणायला गेले मध्ये माहिती नाही, हां काहीतरी लाडू हवं होते मुलांना की चकली, ते देण्यासाठी काकीला म्हणले तू बस. तर ते सगळं झालं आणि काकीशी थोड्याशा गप्पा मारले. तिला मुली नाही आहेत, तर ती खूप अशी हे करते मला मुलीसारखी. भावानी साडी दिली होती, बोलते बस आता मी तुझी ओटी भरते. मी म्हणले जी साडी तू आणलीस तेच कर, परत परत दुसरं काय हे करू नको म्हणून. ऐकायलाच तयार नव्हती. बोलते नाही दिवाळीला आलेस तर तुझ्यासाठी साडी घेतली. साडी ही हमखास गावाकडे घेतात आणि मी जशी नेसते किंवा मला जशी आवडेल हे जास्त करून प्रयत्न करतात माझ्यासाठी. मला ती साडी कितीची आहे त्यापेक्षा त्या साडीमध्ये इतकं भरभरून त्यांचं प्रेम असतं ना, ते मला खूप हे वाटतं आहे आणि नको वाटतं आहे. कारण का इतके शेतीवरचे सगळे तिकडं कामं चालतात, त्यांच्यात जेमतेम ते शेतीवरती आपलं हे करतात, त्यात परत आपलं सगळं आपणाला इतकं करणं तर ते कुठंतरी एक हे लागतं मनाला. पण ऐकतात कोणी तर बोलते नाही, तू तू नेसशील तशीच मी साडी घेऊन आले आणि तू ही साडी कोणालाही देऊ नको. म्हणजे नाही देणार आहे. तर खूप सुंदर अशी साडी होती. अशी साडी नेसल्यानंतर हे टोपी टावेल ठेवतात आणि साडीत ब्लाऊज पीस असलं तरी दुसरं ब्लाऊज घालून ओटी भरतात. ही आमच्याकडची अशी पद्धत आहे. खूप वर्षानंतर मी दिवाळीला गेले होते. भाऊबीज काय करायला जमलं नाही गावाकडे गेल्यानंतर, पहिल्यांदा झाला. आणि माझा इकडं छोटा भाऊ आहे, ते ते तो इकडंच आहे आणि हा माझा 2 नंबरचा भाऊ आहे व्यंकट. आणि हे बाबांचं घर आहे. मला वाटतं मी बाबांचं आमचं घर दाखवले की नाही माहेरचं माझ्या लक्षात नाही. मुली चिडवत होत्या, तोही शेताला जातो, हाही शेतीच करतो. तर ओवाळणी करत होते. नाही मला वाटतं जास्त शूट नाही घेतलं, कारण सगळ्यांना बोलण्यात करण्यात इतका वेळ जात होता. आणि बाबांना मी दादा बोलतो लहानपणापासून, ते तिथं ह्याच्या सोफा सीटच्या इथं बसलेत आणि ओवाळणी करून घेतली, कारण परत ह्याला जायचं होतं पुढे मामाकडे, कारण माझं शिक्षण मामाकडे झालं आहे. तर मला मामाकडे कितीही काही असलं, घाई असलं तर मी थोड्या वेळासाठी तर जाते. माझे दादा आहेत जे सोफ्यावरती बसलेत आणि आमच्याकडे भाचीला खूप मान असतो. भाची म्हणजे काशी. मग दोघींनाही दोघीही ओवाळ्या आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल दोघी सोबतच ओवाळतात हे सगळीकडे. आणि त्यांच्यासाठी ती छोटीशी हे घेतलं होतं तिने, पॅकेट घेतलं होतं, ते देत होतं. काय तर चिडवाचिडवी चालली होती त्यांची. आणि आमच्याकडे भाचीच्या पाया पडतात हेही सांगते तुम्हाला, नाहीतर वेगळं वाटेल. आता तिचं केल्यानंतर वहिनी बोलली की तूही परत कर. तर ही माझी मधली वहिनी आहे वैशाली. डिटेल कधी तर मी कधी तर निवांत गेल्यानंतर घर हे ते सगळं दाखवेन, पण जमतच नाही, इतक्या घाईघाईत जातो आणि तिथे केल्यानंतर परत ते सगळं शूट करत बसलं की जमत नाही. हे भावाची छोटी मुलगी आहे आर्या, तर तिलाही आरती करायची होती. तर सगळ्या मिळून मग म्हणजे ओवाळणी केली भावाची. तर आणि आम्ही निघणार होतो त्याच दिवशी. तर सरांनासुद्धा वहिनीने ओवाळणी केली. ती नात्याने बहीण लागते त्याच्यामुळं, तर ती नाहीच म्हणत होते. सर बोलले कधी नाही तर आलं आहे. तर सासूबाई पण आल्या होत्या माझ्यासोबत तिकडे. तर ओवाळणी केल्यानंतर दोघी केल्यानंतर भाच्यासुद्धा आहेत माझ्या. ही मोठी भाची आहे समीक्षा आणि आर्या, आणि खूप हुशार आहे समीक्षा, खूप हुशार आहे, खूप हुशार आहे आणि खूप शांत आणि खूप अशा गोड आहेत. तर हे सगळं इथं आरतीचं सगळं झालं. त्याच्यानंतर मी मामाकडे आले. मामाचा हा नातू आहे, म्हणजे माझ्या मामाच्या मुलाचा मुलगा.
तर ह्या दोघींनी त्यांना ओवाळणी केली, कारण त्या दिवशीच भाऊबीज होती. तर आणि भाऊबीजेनंतर पौर्णिमेपर्यंतसुद्धा आमच्यात ओवाळणी करतात, कारण मुली जेव्हा येतात जसं त्यांना वेळ असतं त्यानुसार. आणि एक नातं असतं तुमचं भावांशी, तुमचे बोलतात ना जे बॉन्ड असतं ना ते खूप वेगळं असतं. हा अथर्व आहे छोटा आणि ह्या केल्या तर तोही तसाच करत होता. आणि त्याला गीतानी म्हणजे मामाची सुनबाई म्हणजे अथर्वच्या आईनी त्याला पैसे दिले होते आरतीमध्ये ठेवायचे, तर त्या नाही म्हणत होते, तर त्याने बघा कसं ठेवलं. आणि आता तुमच्या ही आता मध्येच आली, तुमच्या लक्षात येईल बघा आरती करताना त्याचं काय चालतं. ते दोन्ही हे घेतले, त्याच्या आधीच तो हे करत होता, आरतीमध्ये पाय हे ठेवत होता. आणि हिने आरतीचं तिच्या ह्याच्यावरती हात ठेवलं तसं तोही करत होता. म्हणजे मुलं आपण काय करतो ते पाहतात आणि शिकतात. तर तिच्या आईचं म्हणणं होतं की बहिणी आहेत, बहिणींच्या पाया पड आणि आशीर्वाद घे. एवढा छोटासा गोड नको वाटत होतं तिथं हे सगळं करायला, पण ते केलं. सगळ्याला भेटलो आणि परतीच्या प्रवासाला निघालो. आत्ता हे निसर्गरम्य ठिकाण काय आहे पहा.
दिवाळीसाठी गेलो होतो तर पुण्याला जातो. इतकं छान दिसतंय, सगळेजण थांबून थांबून इथं मस्तपैकी एन्जॉय करतात. तर काहीतरी हा दुसरा मार्ग आहे सोलापूर ते पुणे. मग खूप सुंदर सीन आहे, संध्याकाळ झालेली आहे. चेहऱ्याकडे माझ्या अवताराकडे बघू नका, कारण इतकं फिरणं, इतका प्रवास, त्यामुळे थकायला झालं आहे. हे इकडून गाड्या येत आहेत, इकडून जात आहेत, वेगळा मार्ग आहे आणि हे कुठलं काय आहे काही अंदाज नाही आहे. तर हे असं सीन आहे. बाबा बाबा, इथं वडापावच्या गाड्या आहेत, वडापावची ऑर्डर दिली. सीन खूप खरंच छान आहे, बरं वाटलं. म्हणजे 3 तासानंतर ब्रेक घेतोय आम्ही.
सहाच्या नाही, माझं एक अजून एक बारा हो. कुठे गेले सहाच्या? तुम्ही नाही म्हणले तिकडे नेणार.
पहिले वडापाव दे ना, नंतर चहा दे.
तुम्हाला वडापाव किती, दोन द्यायचे ना?
मला 2 वडापाव आणि 3 वडे.
नाही नाही, वडे टाक.
किती वाजले? I think 6 ते वाजले. असं वातावरण आणि गरमागरम वडापाव. हा मुली येत आहेत. तर असं कुठं सीन दिसलं की खूप छान वाटतं, आपण खास बघण्यासाठी जातो. हा रस्ताही नवीन, सीनही नवीन, बघणंही चांगलं आहे. असंच चाललंय. आता वडापाव काहीतरी आत्ता आम्ही पत्ता विचारलं कुठं आहे, म्हणजे पुण्याजवळ शिरवळ फाट्याच्या आधी सोलापूर पुणे हायवे, नीरा वीर धरण. आणि जो धरण आहे तो प्रचंड पाण्याने भरलेला आहे पावसामुळे आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे खूप सुंदर त्याचा सीन दिसतोय मागं, असं दिसायला लागलं. म्हणजे प्रत्येक गाडी थांबते आणि तेवढीच गर्दी पण आहे. विकेंड, दिवाळी संपली, शनिवार रविवार. तर पुणे सोलापूर पुणे नेहमीचा जो हायवे आहे, हे आहे रोड आहे, तिकडे प्रचंड गर्दी आहे, ट्रॉफिक आहे. तर आम्हाला हा दुसरा रस्ता सुचवला, पंढरपूर, फलटण, नातेपुते असं असं करत आलो. आणि ही ब्रिज आहे तिकडे, तो कुठे जातो तो नाही माहिती, तेवढा वेळ नाही आहे. पण छान वाटलं पाहायला. आपण कधी कुठे निघालो बाय रोड आणि असं कुठं दिसलं तेही ह्या वेळेस तर मन होणारच. आणि इतकं सुंदर दिसायला लागलं आहे हे पहा. बाय बाय. एकतर खूप वर्षानंतर गावी दिवाळी साजरी करण्यासाठी गेलो, सासरी, त्यानंतर नंदेकडे, जावेंकडे, मग माझ्या माहेरी काकींना सगळं भेटलो, मामाकडे आणि त्यानंतर मामाच्या मुलीकडे खूप फिरलो. त्याच्या ह्याच्याने नाही असं I think सगळे दीपावलीला चाललेत आणि परत चाललेत, म्हणजे पुणे ते पुणे मुंबईपर्यंत. पण बरं आहे. आणि मी ना आता पुण्याला माझा काकाचा भाऊ मुलगा राहतो छोटा, रमेश, त्याच्याकडे जायचं आहे. खूप वर्ष झालं मी त्याच्याकडे मुलींना घेऊन जाऊन. मध्ये एकदा मी गेले होते जस्ट 10-20 मिनटासाठी. तर सकाळी आमचं अचानक ठरलं, तो बोलता अक्का ये, त्यांनी नवीन गाडी घेतली. म्हणले ठीक आहे चला, त्या निमित्ताने भेट होईल. सणवार कार्यक्रम असतात तेव्हाच आपण भेटतो. आता आवाज किती येईल माहिती नाही, बॅकग्राऊंडला गाड्यांचा आवाजसुद्धा आहे. मी ते सीन दाखवत दाखवत बोलते मी तुम्हाला. तर आज एक दिवस थांबणार आहे, सकाळी निघणार आहे. मी जेव्हा यायचं ठरलं तर बिलकुल मी कॅमेरा हातात घेतला नव्हता, सगळं घेणं आवरणं. मग गावी आल्यानंतरच त्या दिवशी एका दिवसात आम्ही पोहोचलो, पण कुठेही ट्रॉफिक लागलं नव्हतं, त्यामुळे आम्ही लवकर पोहोचलो.
हा गाडीतला थोडासा खाऊ काढते मी, डिक्की कोडाचं डिक्की तेरी रेला.
हा माझा भाचा दिवसभर माझ्या दोन्ही मुलींची वाट पाहत होतो. आजीला सारखं विचारत होतो की ताई कधी येणार आहेत, ताई कधी येणार आहेत. आणि गेल्यावर इतका खुश झाला होता. थोडंसं ट्रॉफिक लागल्यामुळे लेट झालं, रात्रीचे 9 वाजता पोहोचलो. तर ताई आता आपण हे करू, ताई आता ते करू, नंतर फटाके वाजवू. मुलांचं कसं असतं ना, त्यात आपण सिटीत राहतो, एक एकटे राहतो. तर खूप छान वाटत होतं. खूप उशिरा गेलो आम्ही तिथे, म्हणजे 9 वाजले होते जाईपर्यंत, म्हणजे तयारी केली होती. वहिनीसुद्धा जॉबला आहेत त्या. कधीतरी बघते मी पुढच्या कधी जमलं तर व्हिडिओमध्ये दाखवते. ते जमतच नाही, तो खूप हे होतं. आणि त्याला गोड बिलकुल खायचं नव्हतं. केशर ह्याचे पेढे आणले होते. मी पेढे गोड खूप खाते हे माहिती आहे, तर पण मला कंट्रोल करावं लागेल, पण करत नाही. एखादा पेढा खाऊनसुद्धा मी शांत बसत नाही, मी 2-3 पेढे खातेच असं. तर त्यानंतर माझ्या भावाची ओवाळणी करते. हा माझा छोटा काकांचा छोटा मुलगा आहे. 3 जण आहेत, मोठा पमेश आणि उमेश आणि रमेश. आत्ता ह्यांनी इथे पुण्यामध्ये जॉब करतो, त्याची मिसेस पण जॉब करते. आणि त्या हे आहेत म्हणजे बसलेत त्या वहिनीच्या आई आहेत, त्या आलेत तसं भेटायला. आणि स्वभावाने खूप छान आहेत. आणि ह्याचं आणि माझं नेहमी एक हे होतं लहानपणी की हे म्हणजे कुठेही यात्रेत बित्रेत गेले की मी त्याला घेऊन जायची, फोटो काढायचे. आणि मोठे मोठे घड्याळ घातलेलं माझ्याकडे एक ब्लॅक अँड व्हाईट हे आहे, फोटो आहे, तो खूप आठवणीत असतो आणि स्वभावाने खूप छान आहे तो. ॲक्च्युली भेटणं खूप कमी होतं, पण ह्यावेळेस त्याला खूप बरं वाटलं, आम्हाला पण खूप छान वाटलं. तर मी ओवाळणी केल्यानंतर माझ्या दोन्हीही मुलींनी ओवाळणी करून घेतली, कारण आम्हाला पहाटे निघायचं होता, रविवार होता, लवकर पोचायचं होतं. तर असं भाऊबीज झाली, खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. जिथं शूट घेतल्याने जे फोटो घेतले ते टच करते. ह्याच्यामध्ये माझे जाऊबाई आहेत चुलत, आणि चुलत जावेचे मुलं आहेत. तर खूप मोठी फॅमिली, किती मोठी फॅमिली मी तुम्हाला सांगते. माझ्या सासऱ्याला पकडून 9 भाऊ होते त्यांना. तर तुम्ही इमॅजिन करा की किती मोठी फॅमिली असेल. सगळ्या ठिकाणी कॅमेरा काढणं शक्य होत नाही, कारण खूप वर्षांनी भेटतो, तर बोलणं, चालणं, खाणं पिणं, सणाचे काही रीती असतात ते सगळं करणं असतं. त्यातसुद्धा सरांना जितकं जमतं किंवा मला जमतं, मी फोटो किंवा व्हिडिओ शूट करते, कॅप्चर करते. तर भाऊ आहेत माझे हे. तर अशा पद्धतीने गावाकडे मस्तपैकी दिवाळी साजरी झाली आहे आमची. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.